तुम्ही जर क्रेडिट कार्ड वापरत असाल तर सावधान. सध्या मार्केटमध्ये क्रेडिट कार्डचा फ्रॉड खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. मी पोलीस उपनिरीक्षक Krishna Khebade, cyber crime department Nagpur शहर सर्वांचे या सायबर सिरीजमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सध्या प्रत्येक बँकेकडून त्यांच्या पॉलिसीजप्रमाणे प्रत्येकालाच क्रेडिट कार्ड इश्यू करण्याचा धडाका सुरू आहे. प्रत्येकजण आपापले कस्टमर क्रेडिट कार्डच्या माध्यमातून कशा प्रकारे वाढतील याचाच प्रयत्न करत असतो. तर अशाच प्रकारे हे क्रेडिट कार्ड वाटल्यानंतर तुम्हाला अननोन नंबरवरून जर कॉल आला किंवा तुम्हाला जर ऑनलाईन कोणताही कॉल आला तर अशा कॉलच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं क्रेडिट कार्डचे पॉईंट वाढवून घ्यायचे आहेत का, किंवा तुमचं क्रेडिट कार्डचं जे लिमिट आहे ते तुम्हाला अपग्रेड करायचं आहे का, तसेच तुमचं क्रेडिट कार्ड तुम्हाला रिन्यू करायचं आहे का, अशा संबंधाने एक कॉल येतो आणि तुम्हाला तो कॉल जेन्युइन वाटल्यामुळं तुमच्यासोबत या ठिकाणी क्रेडिट कार्डचा फ्रॉड होतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारे क्रेडिट कार्डच्या माध्यमातून फ्रॉड झालेली एक केस जिचा व्हिडिओ तुम्ही पुढे बघू शकता.
मला सर 2 तारखेला संध्याकाळी 6:30 वाजता फोन आला एक दिल्लीवरून. त्यांनी मला म्हटलं की तुमचा हेल्थ इन्शुरन्स ॲक्टिवेट झाला आहे म्हणून.
हेल्थ इन्शुरन्स
ॲक्टिवेट झाला म्हणून SBIच्या क्रेडिट कार्डवर. त्यावेळी सर मला डाऊट आलं. मी सगळ्यात अगोदर SBIची जी ऑफिशियल ॲप होती त्या ॲपमध्ये चेक केलं, हेल्थ इन्शुरन्सचं काही पण ऑप्शन मला दिसलं नाही. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की व्हॉट्सअपवर तुमच्या मी SBIची अपडेटेडवाली ॲप पाठवलेली आहे, ते ॲप ओपन करून तिथून डिॲक्टिवेट करा.
म्हणजे APK file त्यांनी व्हॉट्सअपवर पाठवली तुला, तुम्ही तिथून डाउनलोड केली ती फाईल्स.
हां, मी ते डाउनलोड केली आणि त्यांनी ते फॉर्मॅलिटीसाठी मला डेट ऑफ बर्थ विचारली, तर ते मी त्यांना बाय मिस्टेक सांगून दिली.
अच्छा,
ते माझ्या अकाउंटमधून अनऑथराईज ट्रान्झॅक्शन झाले दोन.
आणि तुम्ही क्रेडिट कार्ड बंद केलं का तुमचं मग?
हा, मी जसं पहिलं ट्रान्झॅक्शन झालं होतं त्यावेळेसच मी क्रेडिट कार्ड बंद केलं, तर ते बंद होत पण नाही सर.
तुम्हाला समजलं नाही का ते सुरुवातीला?
मला असं वाटलं, म्हटलं अपडेटेड काही झालं असेल. ते त्यांना विचारलं पण ते म्हणत होते की सर्व्हर इश्यूमुळे काहीतरी ते होऊन जातात. मला असं काही माहिती नाही.
सर्व्हर इश्यू
SBIची ॲप दिसली म्हणून मी ओपन केलं, नाही तर मी ओपन पण नाही केलं.
म्हणजे SBIची जी ॲप दिसली ती ओरिजिनल वाटली तुम्हाला म्हणून तुम्ही
हां हां, मला ओरिजिनल वाटलं. म्हटलं होऊ शकते, म्हटलं अपडेटेड ॲप आली असेल. त्यांना हे पण म्हटलं मी, म्हटलं बँकेत जाऊन मी करतो, म्हटलं जे पण झाले असेल ॲक्टिवेट ते बंद करतो म्हटलं.
प्रत्येक ॲप्लिकेशन हे प्ले स्टोअरवरूनच डाउनलोड करायचं, त्याचे रेटिंग आणि रिव्ह्यूज बघून.
नाही सर, ॲक्च्युली कसं आहे, क्रेडिट कार्डवाल्यांचे कधी पण फोन येतात ना, त्यामुळे मला असं वाटलं की होऊ शकते म्हटलं की नोएडाच्या मेन ब्रांचमधून फोन केला. तो पण तेच म्हणत होता की मला नोएडाच्या मेन ब्रांचमधून फोन बोलत आहे म्हणून. त्यानंतर सर व्हॉट्सअपवर त्यांचे 4-5 वेगवेगळ्या नंबरने मला कॉल आले, तर त्यानंतर मी काही रिसीव्ह नाही केले, कार्ड ब्लॉक केले आणि पोलीस स्टेशनला येऊन ऑनलाईन SMS केसवर FIR दाखल केली.
ठीक आहे.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या व्यक्तीसोबत ज्या प्रकारे स्कॅम झाला त्या प्रकारचा स्कॅम जर तुमच्यासोबत होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर फर्स्ट ऑफ ऑल अशा प्रकारचे येणारे प्रत्येक कॉल तुम्हाला स्कॅमच आहे अशा पद्धतीनं समजून त्याला ट्रीट करायचं आहे. आणि जर तुम्हाला अशा प्रकारच्या कॉलच्या माध्यमातून तुमच्यासोबत जर क्रेडिट कार्डचा स्कॅम एवढं माहीत असून देखील झालाच तर तात्काळ 3 दिवसाच्या वर्किंग डेजच्या आतमध्ये तुम्ही संबंधित बँकेला फिजिकली भेट करून किंवा ऑनलाईन देखील तुमचं क्रेडिट कार्ड जे संबंधित फ्रॉडमध्ये वापरलं गेलेलं आहे ते तात्काळ ब्लॉक करू शकता किंवा तुम्ही बँकेला तात्काळ तुमची कंप्लेंट दाखल करू शकता. आणि ऑनलाईन जर तुम्हाला तुमची कंप्लेंट रजिस्टर करायची असेल तर 1930 हा हेल्पलाईन नंबर तुमच्यासाठी 24/7 सदैव अवेलेबल आहे. मित्रांनो, क्रेडिट कार्डच्या स्कॅममध्ये सर्वात चांगली गोष्ट अशी आहे की RBIने जे नवीन गाईडलाईन्स इश्यू केलेलं आहे त्याच्यामध्ये क्रेडिट कार्डचं जर फ्रॉड झालेला असेल तर तुमचे पैसे परत करण्याची जबाबदारी ही बँकांवर देखील बंधनकारक झालेली आहे. त्याच्यामुळं सावधान राहा, स्वतः आणि समाजाला सुरक्षित ठेवा. महाराष्ट्र पोलीस सदैव तुमच्या सोबत आहे. धन्यवाद.